नमस्कार मित्रांनो, मी KOKANI MRUNAL, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण खूप दिवसांनी आज व्हिडिओ बनवतोय आणि काही कारणानिमित्त माझ्या मोबाईलचीच वाट लागली होती. यांना माहिती आहे या पोरांना, त्याच्यामुळे वाट लागली आणि खूप दिवसांनी आता व्हिडिओ बनवतोय.
वाचवली
आणि आता आपण जातोय उसगावच्या खंडोबा म्हाळसाई ह्या मंदिरात. आणि तो उसगावचा एक जागृत देवस्थान आहे. म्हणजे तुम्ही बघालच तुम्ही आता, म्हणजे तिथं आता नवीन आता नवीन बांधलेलं आहे. पहिला जुना होता तो पण मस्त होता, आता पण मस्त आहे. आणि आपल्यासोबतच आपले गावकऱ्यामध्ये म्हणजे आपल्याकडचीच पब्लिक येत आहे. हे भावीन शेठ आणि नाण्या शेठ जरा जास्त लाजतात, ते जरा घाबरतात बोलायला पण. आता आपण जातो तिकडंच आणि सायकल चढवत आणलो आम्ही.
लावलं
आता काय बोलणार, हे बघा चढून केवढं आहे. पण पुण्यातून आल्यापासून खूप दिवस झालो मंदिरात गेलो नाही आमच्याच, आणि आता जायला वेळ भेटलाय, जाऊया. की डोंगरावर आहे मंदिर, मी बघितलं तिकडे डोंगर आहेत, पुढे एक समुद्र खाडी अशी आहे आणि इकडे मंदिर आहे एकदम डोंगरावर. तुम्हाला Drone footage दाखवतो तुम्हाला नंतर. एकदम भन्नाट कसं वातावरण आहे. आणि समोरच मंदिर आलं आहे इथं. दहा जा ए नाही दहा जा दहा जानेवारीत ना, दहा जानेवारीलाच म्हणजे खूप मोठा उत्सव असतो आमच्या इथे. तेव्हा आलात तुम्ही तर खूप भारी असतं डान्स वगैरे. लहान पोरापासून ते मोठ्या माणसापर्यंत डान डान्स असतात. तुम्ही पण कधी बघायला आलात तर या दहा तारखेला जानेवारी.
मी करतो देवलाचा देवलाचा पहिला म्हणतोय मी.
हां, देवळाचा पहिला मान करतो. हे भावीन घंटी वाजव ना,
हात नाही बसत. चला उघडत नाही तो.
एकच उघडेल ना खालून
एक पण दोन कसे
उघडून ठेव जरा, भरपूर दिवसांनी जरा गार मस्त खूप गारगार वाटतोय. तिथंच फक्त बसणार, तिथंच फक्त बसणार. फॅन लाव ना जरा भावीन, फॅन लाव तिकडून.
धुमधुमीतला वाईट
ढुंढून खाली आवाज जातो कुठे, हे नाही ना, जाम आवाज येतो.
जाऊ दे, वाईट लावून
ए वला झाला इथं,
पाणी पडलं बॉटल आहे.
फाटका नाही. हे बघा पूर्ण खंडोबाची आरती आहे.
सदानंदाचा देव अधिपती, कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगीन त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. जाऊन चंदनपुराला पाहतो या भानूच्या घराला, जाऊन चंदनपुराला पाहतो या भानूच्या घराला, भुरळ पडली येडा झाला, देव भुलून कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैजन, म्हणे तुला मी सांभाळीन त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरी.
हे वाडा एक साथ वाडा आपण बोला येलकोट येलकोट जमा बोलता मी बोलतो येलकोट येलकोट
जय मल्हार,
येलकोट येलकोट
जय मल्हार, सदानंदाचा सदानंदाचा.
येलकोट येलकोट कडक. पण कशी वाटली ही व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, कारण की आमचं मंदिर कसा वाटला तो पण सांगा.
आमच्या भावीच्या डोळ्या कसे चालतात ते.
आणि जास्त टाईमची व्हिडिओ नव्हती आपली, कारण की आता जास्त वेळ पण व्हिडिओ बरोबर वाटत नाही, फक्त देवळात जायचीच फक्त आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवलेली. आणि
इकडे काजू दाखवचे आमचे कलम आहेत.
आमचं आणि जरा जे आणि हे बघा आमच्याकडे अशी शेती असते पूर्ण. ते बघा तिकडे पुढे तुम्ही बोललो ना ते बघा, हा इकडे डोंगर आहे आणि ह्याच्या डोंगरासमोरच तिकडं हे काय ते समुद्र वगैरे आहे बघा, तो बघा खाडी आहे पुढं, दाभोळ खाडी अशी जवळच आहे इथून.
आणि इकडे आता नवीन घर बांधलाय आणि आता एक इकडे नवीन घर बांधलाय.
चला आपण ब बस करूया. टाटा बाय बाय, आंब्याचा बाटा.